तर नमस्कार मंडळी, चला Aruna's Recipes या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप असं स्वागत आहे. आणि आता दिवाळीजवळ आलेली आहे, तर आपण आज बनवूया shankarpali. तर त्यासाठी मी घेतलेले आहे इथं 2 वाटी मैदा. तर आता ही 2 वाटी मैदा घेतला आहे, तर ही 1 वाटी आपल्याला त्यात रवा घालायचा आहे. रव्याने खूप अशा म्हणजे खुसखुशीत शंकरपाळ्या होतात, करून पहा तुम्ही. तर पहा, आपण एवढी अर्धी वाटी मोहून घेतला, अर्ध्या वाटीला थोडंसं जास्त आहे. असं कडकडीत होऊन द्यायचं चांगलं आणि मग तूप टाकायचं. तूप घेतलेले आहे, गावरान तूप घेतलेले आहे मी इथं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं पूर्ण, गाठी वगैरे काही ठेवायच्या नाही. थंड जरा झालं ना तूप तर हाताने चोळून घ्यायचं जरा.
म्हणजे हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं हाताने. ओके. आणि हे साधारण किती किलोचं तुम्ही बनवताय?
हे साधारणतः 1 किलो.
ओके.
मी वाटीचं माप घेतलेलं आहे, तुम्ही वाटीचं माप घेऊ शकता किंवा किलोवर पण घेऊ शकता. 1 किलो मैदा असेल तर अर्धा किलो रवा घ्या. रव्याने खूप छान होतात शंकरपाळ्या. तर मी इथे आता पिठी साखर घेतलेली आहे आणि पिठी साखर तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, कारण आमच्या इथे जास्त गोड कोणी खात नाही, त्यामुळं मी थोडी कमी घातलेली आहे. तुम्हाला जसं गोड आवडतंय तशा प्रकारे तुमच्या अंदाजाने घालू शकता. तुम्ही जर जास्त पिठी साखर घातली ना तर जास्त गोड झाल्यावर त्या तेलामध्ये आपण तळायला लागल्यावर त्याचं काळपट काळपट शंकरपाळ्या होते, त्यामुळं कधी पण करताना थोडं कमी गोड घालायचं, मग छान असा कलर येतो त्याला आणि क्रिस्पी क्रिस्पी होतात अशा. तर मी त्यात थोडी इलायची पूड टाकलेली आहे, कारण इलायची पूडनी खूप छान फ्लेवर येतो. आणि तुम्ही शंकरपाळ्यामध्ये रवा जरी नाही घातला तरी चालेल, कारण आम्हाला रवा घालून आवडतात, त्यामुळं मी रवा घालून करते. फक्त मैद्याच्या केल्या तरी पण खूप छान होतात. हे पहा, तर इथं आपला हा शंकरपाळीचा गोळा मळून झालेला आहे पिठाचा. आणि बघा छान असं स्मूथ झालेलं आहे पीठ, जास्त कडक नाही करायचं.
आणि याला एक आपण अर्धा तास ठेवून देऊया भिजत. आता अर्ध्या तासाने करायला घेऊयात. तर हा आपलं पीठ मंडळी छान भिजलेलं आहे, आता खूप स्मूथ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा, खूप स्मूथ झाले. आता त्याचा असा गोळा बनवून घेऊयात आपण
तिकडं तेल तापायला ठेवलं.
आणि छानपैकी लाटी करू. तिकडं तोपर्यंत तेल तापतंय आपलं. तर आपण अशी लाटी लाटून घेतलेली आहे. पहा, खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अगदी अर्धा इंचाच्या थोडीशी पातळ करायची, अर्धा इंचपेक्षा पातळ करायची. हे पहा, छान अशी लाटून झालेली आहे. पीठ खूपच मऊ झालेलं आहे आपलं. आपण आता साईड कट मारू.
पहिले साईडच्या खराब कड्या काढून घ्यायच्या.
हे पहा, छान असं चौकोनी झालेलं आहे.
असं
पहा, एवढ्या एवढ्या अंतरावर तुम्ही लहान मोठ्या पण करू शकता असं कट. मी माझ्या आवडीनुसार केले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. हे पहा,
मोस्टली त्या झाल्यावर लगेच लवकर तळून घ्यायच्या.
खूप छान झाले बघा कट. आता आपण तळून घेऊयात. हा, तर आपण आता आहे ना खूप तेल कडक नाही करायचं, कारण मग कडक केल्यावर जळतात त्या. तर मीडियम फ्लेम ठेवायचं गॅसची आणि मग तळायला घ्यायचं. नंतर थोडा मोठा केला तरी चालेल. सारखं असं हलवत राहायचं. शक्यतो जास्त मोठा गॅस करायचा नाही, मीडियम फ्लेमवरच करायचे. आणि हे पहा, आपल्या शंकरपाळ्या आता होत आलेल्या आहेत, छान अशा दिसतात पहा. हे पहा, असा ब्राऊन कलर येऊन द्यायचा आहे. जास्त कच्चं पण ठेवायचं नाही आणि जास्त अशा करपट करपट म्हणजे असं काळपट दिसतात मग. तर मंडळी, ह्या आपल्या शंकरपाळ्या रेडी. आणि पहा, एक खाऊन पाहते मी. Very nice. मी केलं म्हटल्यावर मला आवडणारच, पण मी अजून कुणाला तरी टेस्ट करायला देते. आणि खरंच खूप छान झाल्या आहे शंकरपाळ्या. तर खरंच ही रेसिपी आपण नक्की ट्राय करा आणि तसं कमेंटमध्ये टाका कशा झाल्यात त्या, म्हणजे कशा तुम्ही करून पहा आणि कशा झाल्यात ते मला कमेंट करून सांगा. तर बघा, खूप क्रिस्पी झाल्यात.
कुणालाही दात नसलेल्या लोकांनाही खाता येतील पहा. तर मंडळी, तुम्ही रेसिपी ट्राय करून पहा आणि या आपल्या सर्व नातेवाईकांना जरूर पाठवा. आपल्या चॅनलला अरुणाज रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.